राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत अहिल्यानगर जिल्ह्यासाठी सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या रुपये सातशे दोन कोटी एकोणनव्वद लक्ष, अनुसूचित जाती योजनेअंतर्गत एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये आणि आदिवासी उपयोजनेअंतर्गत पासष्ट कोटी एकोणनव्वद लक्ष अशा एकूण नऊशे बारा कोटी अठ्ठ्याहत्तर लक्ष रुपयांच्या प्रारूप आराखड्यास मंजुरी देण्यात आली आहे. या बैठकीस आमदार शिवाजीराव गर्जे, आमदार सत्यजित तांबे, आमदार मोनिका राजळे, आमदार आशुतोष काळे, अकोले विधानसभेचे लोकप्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लहामटे, आमदार अमोल खताळ, आमदार विठ्ठल लंघे, आमदार काशीनाथ दाते, आमदार हेमंत ओगले, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपवनसंरक्षक धर्मवीर साळविठ्ठल, जिल्हा नियोजन अधिकारी दीपक दातीर आदी उपस्थित होते. एकूण प्रस्तावित आराखड्यापैकी एकशे पंच्याहत्तर कोटी बहात्तर लक्ष लक्ष पंचवीस हजार रुपये जिल्हा विकास आराखड्यासाठी राखीव ठेवण्यात आले आहे. वित्त व नियोजन मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये जिल्हा वार्षिक योजनाचा एकूण सातशे दोन कोटी एकोणनव्वद लक्ष रुपयांचा आराखडा सादर करण्यात येईल. तसेच बैठकीमध्ये एकूण रुपये एकशे पन्नास कोटी अतिरिक्त नियत व्ययाची मागणीही करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. यावेळी जिल्हा नियोजन समितीच्या या समितीच्या आजच्या या बैठकीत अहमदनगर जिल्ह्यातील तेरा ग्रामीण आणि एक नागरी तीर्थक्षेत्रांना क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात आला आहे. यामध्ये अकोले तालुक्यातील श्री महालक्ष्मी मारुती मंदिर देवस्थान टाकळी, तसेच श्री विठ्ठल देवस्थान ट्रस्ट इंदोरी तालुका अकोले, तसेच अहमद अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री दत्त महाराज देवस्थान चैतन्य कानिफनाथ शिप्रीनगर महाराज समाधी देवस्थान ट्रस्ट निळवंडे तालुका संगमनेर, श्री क्षेत्र भैरवनाथ देवस्थान पुणेवाडी तालुका पारनेर, श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर देवस्थान गळनिंब तालुका श्रीरामपूर, श्री सद्गुरू धर्मराज देव मंदिर तांदळी वडगाव तालुका नगर, श्री चैतन्य कानिफनाथ महाराज देवस्थान मांचीहिल आश्वी बुद्रुक तालुका संगमनेर, श्री महालक्ष्मी मारुती मंदिर देवस्थान टाकळी तालुका अकोले, श्री विठ्ठल देवस्थान ट्रस्ट इंदुरी तालुका अकोले, श्री महादेव मंदिर देवस्थान डाऊच खुर्द तालुका कोपरगाव, श्री महादेव मंदिर देवस्थान सडे तालुका कोपरगाव, श्री राजा वीरभद्र देवस्थान भोजडे तालुका कोपरगाव या ग्रामीण भागातील, तर वीरभद्र देवस्थान श्री नवनाथ महाराज मंदिर इत इत्यादी देवस्थान राहता शहर तालुका राहता, श्री जगदंबा माता मंदिर अस्तगाव तालुका राहता, श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर देवस्थान गळनिंब तालुका श्रीरामपूर, श्री भैरवनाथ देवस्थान मिरजगाव कर्जत या शहरी तीर्थक्षेत्रांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे. जिल्हा वार्षिक नियोजन सर्वसाधारण अनुसूचित जाती व आदिवासी उपयोजना सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्याकरिता एकूण रुपये नऊशे बत्तीस कोटी त्र्याण्णव लक्ष नित्यव्यय मंजूर असून एकूण सहाशे त्र्याण्णव कोटी सतरा लक्ष किमतीच्या कामांना प्रशासकीय मंजुरीही यावेळी देण्यात आली आहे. आज दिनांकसाठी अहिल्यानगरवरून श्रीनिवास रेणुकदास.